मनमाडला माता रमाई जयंती निमित्ताने महामानव संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण मोठ्या थाटात संपन्न. चाळीस वर्षानंतर मनमाडकरांचे स्वप्न झाले पूर्ण. आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून पूर्णाकृती पुतळा उभा. नाशिकच्या मनमाडमध्ये मोठ्या दिमाखात हजारोंच्या संख्येने आकाशातून हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे लोकार्पण सोहळा पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी, आमदार सुहास कांदे,सौ अंजुम कांदे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र आहिरे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पगारे व शहरातील मान्यवर यांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक मिलिंद शिंदे यांचा भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वपक्षीय, सर्व समाजातील पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक तसेच हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nana Ahire, Awaaz N News Marathi, Manmad.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाबाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज नाही येते, मनमाडचा आवाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आपले सगळ्यांचे आवडते, या देशाला जगप्रिय असणारे मोदी राहुलजी मोदीजी हे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मी मनमाड नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. जगविख्यात असल्यामुळे जगविख्यात पूजनीय भंते विश्वनाचार्य राहुल मोदीजी यांचे मी आभार मानतो. आणि मी फक्त एवढंच सांगतो, कारण मला माहिती आहे ऊन आहे, मी खूप काही बोलणार नाही, परंतु मी भाग्यवान समजतो. अनेक आमदार होऊन गेले, अनेक लोक होऊन गेले, लोकनेते, परंतु एक तर दहा वर्ष अशा आमदारांनी इथे दिवस काढले, वेगवेगळे स्वप्न दाखवले, परंतु आपल्या छोटंसं डॉक्टर बाबासाहेब ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्याला जगायचं शिकवलं, ज्यांनी आपण आंदोलन कसं हे करायचं शिकवलं, ज्यांनी स्वातंत्र्य शिकवलं, आज आया बहिणी आपल्या ज्या चांगल्या राहतात, कायद्याच्या अंतर्गत राहतात, जे त्यांनी शिकवलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याचं सुद्धा अनावरण करू शकले नाही. मी असं समजतो की हे माझं भाग्य आहे, मी पुण्यवान आहे की मला ही संधी मिळाली.
सध्या आजही बाबासाहेब आपल्यामध्ये आहे, तेही वरून बघत असेल आणि तेही आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. मी आता लवकरच आपण लोकार्पण करू आणि मी फक्त आपल्याला एकच विनंती करतो, आपण फक्त आशीर्वाद द्या. पुढच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने जर मी आमदार झालो तर पुढच्या वेळेस आपल्याला जी शिवसृष्टी आपण उभारतो त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि आणि आपल्याला सगळ्यांनी मिळून मोठी अशी मनमाडमध्ये भीमसृष्टी उभारायची आहे. ही भीमसृष्टी मी आपल्याला वचन देतो, आमदार सुहास कांदे, आदरणीय राजाभाऊ आहिरे असेल, आदरणीय राजाभाऊ पगारे असेल, माझ्या जय भीमच्या सगळ्या भीम सैनिकांच्या शब्द वचन देतो की महाराष्ट्रामध्ये एक नंबरची भीमसृष्टी आपली असेल. मला फक्त आपण आशीर्वाद द्या. मी फक्त आपल्या आशीर्वादाचा भुकलेला आहे. माझ्या मनामध्ये ज्या ज्या संकल्पना असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, माता रमाबाईंच्या, गौतम बुद्धांच्या, ती पूर्ण करण्याची ताकद फक्त परमेश्वर माझ्यामध्ये देव, गौतम बुद्ध माझ्यामध्ये देव, हीच मी प्रार्थना करतो आणि ताबडतोब मी पुतळ्याचं अनावरण करतो. जय भीम.
अरे जय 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 भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अरे जय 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 भीम.